मार्केट, मार्केट आणि मार्केट. वेगवेगळ्या पद्धतीने आपण अनालिसिस करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपण पैसे कमवत असतो. पैसे कमवायचे बरेचसे सेगमेंट वेगळे वेगळे, तर अनालिसिस करायचे सुद्धा वेगळे वेगळे. मग कोण कसं कधी केव्हा करतं, तर कोणी टेक्निकल करतं, कोणी बेसिक मार्केट करतं, कोणी सॉफ्टवेअरमध्ये काम करतं, कोणी इंडिकेटरमध्ये काम करतं, कोणी विदाऊट नॉलेज सुद्धा काम करत असतं, कारण त्याला बरीचशी बाहेरची बेसिक माहिती माहिती असते. अशाच पद्धतीनं प्रत्येकजण अनालिसिस करून न्यूज बेसवरती सुद्धा पैसे कमवत असतोच. मग आता कोणता पद्धत पकडायचा आपण काम करायला ते आपल्या आपल्यावरती आहे. पण कोणत्या पद्धतीनं तुम्हाला करावं लागेल किंवा काय करावं लागेल ते तुमच्या तुमच्यावरती जरी असलं तरी मी आज एक इंडिकेटर तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतोय. तो इंडिकेटर तुम्हाला स्विंगसाठी एका वेगळ्या पद्धतीने अनालिसिस होतो आणि इंट्राडेसाठी वेगळ्या पद्धतीने अनालिसिस होतो. त्याला मी आज अनालिसिस करून दिल्याच्या नंतर तुम्हाला आयडिया येईल की कोणत्या पद्धतीनं हा तुम्ही याच्या अगोदर बघत होतात आणि मी त्याला कोणत्या पद्धतीने बघतो. कारण सगळेच इंडिकेटर पैसे देतात, पण त्यांच्या सेटिंग्स आपल्याला माहिती नसतात. आता ते बाय आणि सेल सांगत नाही, कधीच नाहीत. मी अजून सुद्धा म्हणतोय, बाय आणि सेल ते कधीच सांगत नाहीत. त्याचा फक्त आपल्याला एक आधार घ्यायचा असतो आणि त्या पद्धतीने आपण त्या इंडिकेटरला वापरून पैसे कमवायचे असतात. बघूया आज कोणत्या पद्धतीने आपण तो इंडिकेटर शिकणार आहोत. नमस्कार, equity bajar share market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आता आज जे जे आपल्याबरोबर नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी असेच व्हिडिओ चांगले येत असाल आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम असल्यास कमेंट करा. आणि पुढे जाऊन बघूया आपण कोणत्या पद्धतीनं आपण इंडिकेटर शिकायचं आहे. चार्ट, आता तुम्हाला चार्ट लावता येतात, कॅन्डल लावता येतात, हे सगळं मी शिकवलेलं असल्यामुळं आता इथं परत जात नाही. जे जे नवीन लोक आहेत त्यांनी पाठचे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला बघायला लागतील, सर्व काही मी शिकवलेलं आहे. तर आज मी काय करणार आहे, कॅन्डल लावली. आता तुम्हाला इंट्राडे करायचं असेल तर कोणती कॅन्डल लावायची ते सुद्धा शिकवलेलं आहे, तर सुद्धा मी इथं शिकवणार आहे. स्विंग करायचं असेल तर कोणती कॅन्डल लावायची हे पण सुद्धा तुम्हाला शिकवलेलं आहे, पण आज सुद्धा तुम्हाला मी पुन्हा शिकवणार आहे. आता बघा, मी असं पण आहे की तुमच्याकडे कदाचित tradingview नसेल. जर का तुमच्याकडे tradingview नसेल तर तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटवरती सुद्धा ते लावता येतं. मी दोन ठिकाणी वेगवेगळं शिकवणार आहे, ते दोन्ही पद्धती तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला कुठं जमेल तिथं तुम्ही करा. आता बघा, सुरुवात करूया आपण tradingview वरती कसं लावायचं आणि त्याची सेटिंग काय लावायची आणि त्याच्यानंतर ट्रेड कुठे घ्यायचा.
आता बघूया आपण, मी सांगितलं कुठलं आज SBI आहे, आता SBI लावा किंवा कुठलाही लावा, काहीही फरक पडत नाही. असं व्हायला नको की मी कुठलाही लावतो, SBIच का लावला वगैरे वगैरे नाही, तर काहीही तुम्ही लावून बघू शकता आणि मग त्याच्यावरती ट्रेड करू शकता. आता बघा इथे HDFC bank मी लावतो. आता डेली कॅन्डल लावलेली आहे इथे, ही डेली कॅन्डल. त्याच्यानंतर मी काय करणार, इथे दोन कॅन्डल दिसतात बघा, एक आहे जापनीज कॅन्डल आणि एक आहे हॅकेनाशी कॅन्डल. मी हॅकेनाशी कॅन्डल बघणार आहे. आता हॅकेनाशी कॅन्डलमध्ये तुम्ही बघितलं असेल की कॅन्डल ह्या दोन कॅन्डल एकमेकांच्या ॲव्हरेजमध्ये चालत असतात. आता ॲव्हरेज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नक्की काय असतं. समजा तुमचं मार्क लिस्ट, तुम्ही शिकलेला आहात शाळा सर्वजण, मार्क लिस्ट बघा, मार्क लिस्टमध्ये प्रत्येक सब्जेक्टला वेगळे वेगळे मार्क आहेत, पण तुम्हाला ॲव्हरेज खाली काय मिळतंय ते ॲव्हरेज. म्हणजेच इथे या दोन कॅन्डलचं ॲव्हरेज या पद्धतीने ते ओपन होत असतं, बरोबर. तर त्या पद्धतीने आपण जर इथं बघितलं तर आता मी जे इंडिकेटर दाखवतोय त्या इंडिकेटरमध्ये तुम्ही इथे जायचं, याची पण सेटिंग शिकवणार आणि तुम्हाला तुमच्या ब्रोकरची सुद्धा सेटिंग शिकवणार, दोन्ही व्यवस्थित शिकून घ्यायचे, कारण दोन्ही ठिकाणी इंट्राडे आणि दोन्ही ठिकाणी स्विंग वेगवेगळं आहे. तर बघू इथं करू शकतो आपण, इथे तुम्ही जर आलात तर टाकायचं इचिमोकू IC एवढंच टाकलं, H Ichimoku cloud याला आपण घेतलं. आता याची काहीतरी सेटिंग आहे, ही सेटिंग तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर याला इथे जायचं, इथे बघा सेटिंग येतं, याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथे पहिलं स्टाईलमध्ये जायचं, तुम्हाला कलर पाहिजे असतील कुठले तर चेंज करायचे, नाहीतर गरज नाही. विजिबिलिटीमध्ये कधीच जायचं नाही चुकून सुद्धा, कारण त्यांचे ते पॅरामीटर त्यांच्या प्लॅटफॉर्मसाठी लावलेले असतात. आता इथे बघायचं, कन्व्हर्जन लाईन आहे 9ची, बेस लाईन आहे लेंथ आहे 26ची, लीडिंग 52ची, लॅगिंग. इथे तुम्ही काय करायचं बघा, प्रत्येक ठिकाणी 44 टाकायचं, 44 टाकायचं, 44 टाकायचं आणि हे क्लोज करायचं, बस. एक हे झालं. याच्यानंतर तुम्ही काय करायचंय, अजून एक वेळ सेटिंग करताना इथे जायचं आणि 1, 2 आणि 3 या लाईन काढून टाकायच्या. या लाईन तुम्ही काढून टाकलात की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक SMA simple moving average लावायचं आणि ह्या सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजची लेंथ करायची 55. बस एवढं केलात तुम्ही.
की एंट्रीसाठी हे 55चं आपल्याला SMA वापरायचं आहे. कारण मी जे आता 44 44 44 केलेलं आहे त्याच्यावरती एका वेगळ्या पद्धतीने एंट्री होते आणि इथं वेगळ्या पद्धतीने एंट्री येते. तर याच्यामुळं काय होतं, थोडासा कॅन्डलमध्ये फरक होतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे इथं बाईंग आणि सेलिंग येतं. इथे बघायचं, कुठूनही तुम्ही पाठीमागून जरी बघितलात तरी काहीही फरक पडणार नाही. समजा तुम्ही इथे आलाय, हा इथे काय तुम्हाला दिसतो, एक रेड एरिया दिसतो आणि एक ग्रीन एरिया दिसतो. या ग्रीन एरियाच्या वरती जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण बाय करणार आहोत. रेड एरियाच्या वरती असताना बाय होणार नाही. रेड एरियाच्या खालती असताना आपण सेल करणार, म्हणजेच फ्युचर सेल करणार, बरोबर. तर प्रत्येक वेळी हे बाईंग सेलिंग इथं असं येतं. आता तुम्हाला इथे या ठिकाणी एंट्री येत नाही, या ठिकाणी सुद्धा एंट्री येत नाही, कारण इथे बघू शकता तुम्ही इथे ग्रीन एरिया आहे आणि 55च्या मुव्हिंग ॲव्हरेजला इथे टच व्हायला इथं आलेला आहे. म्हणजे बाईंगची एंट्री कुठे असणार तुमची, बाईंगची एंट्री असणार आहे तुमची इथे. बघू शकता तुम्ही टार्गेट किती मिळाले, 37 पॉईंट. खूप चांगल्या प्रकारे टार्गेट मिळाले. बरं, इथे बघूया आता किती मिळाले. इथं तुम्ही बाय करणार नाही, तुम्ही बाय इथे करणार, कारण ग्रीन झोन बाईंगचा आहे. इथे आलं खाली आणि इथं रिट्रेसमेंट आली, हा वरती कॅन्डल क्लोज झाला. बस इथं पासून इथपर्यंत पैसे किती मिळाले, 192 पॉईंट HDFC बँकेमध्ये. बरं, याच्यानंतर इथे बघू शकता. आता इथे तुम्ही काय करायचंय, एक इथे नाही बाय करणार, तुम्ही इथे बाय करणार 585 पॉईंट. पुढच्या वेळी बघितलं इथे 517 पॉईंट, पुन्हा इथे 163 पॉईंट, 248 पॉईंट. आता इथे तुम्ही निघलात कारण इथे खाली आलं. पण खाली येताना जर का तुम्हाला चांगले स्टॉक असतील तर त्यांना तुम्हाला SL लावायची गरज नाही. आणि जर का रेड झालं आणि रेडच्या खाली कॅन्डल ज्यावेळी इथं क्लोज होते त्यावेळी 55ची जी मुव्हिंग ॲव्हरेज आहे ती सुद्धा याच्या खाली पाहिजे, तरच तुम्ही निघू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे बघू शकताय, इथे तुम्हाला सेल करायचं. आता तुम्ही इथे सेल केलात तर इथून तुम्हाला चांगले पैसे मिळाले, 218 पॉईंट मिळाले. खूप चांगल्या पद्धतीने इथं काम होऊ शकतं. आता याच्यावरती बघा, इथे जर का तुम्ही घेतला असेल इथे, कारण इथे ही रिस्क होती, पण इथे जर का तुम्ही रिस्कच्या वरती इथे गेल्याच्या नंतर, कारण ही कॅन्डल वरती आहे म्हणजे इथं ट्रिगर झालेली नाही.
आता खाली ट्रिगर झालं आणि इचिमोकूच्या खाली आहे, म्हणजे इथून तुम्ही सेल करू शकता, चांगले पैसे मिळालेले आहे. तर हे सर्व तुम्ही करत असताना इंट्राडे करायचं असेल तर ते सुद्धा कसं करायचं ते शिकवणार आहे. आणि कोणताही स्टॉक तुम्ही घेऊ शकता. मी आता आपला फेवरेट स्टॉक लावलेला आहे, तो आहे स्टेट बँक. इथं सुद्धा सेम प्रत्येक ठिकाणी बघा, इथं पैसे किती मिळतात तुम्हाला, 197 पॉईंट इथं बघू शकता तुम्ही, 165 पॉईंट इथे बघू शकता तुम्ही, 48 पॉईंट इथे बघू शकताय तुम्ही, इथे वरती आहे, इथे तुम्हाला बाय करायचं आहे, 130 पॉईंट इथे तुम्हाला सेल करायचं आहे. आता इथे तुम्हाला पुन्हा बाय झालेला आहे आणि हे जे बाय झालेलं आहे याच्यानंतर पैसा ही पैसा. फिर से एक बार 334 पॉईंट. म्हणजेच अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि हे पैसे कमवू शकता तुम्ही. आता आपण जाऊया ब्रोकरच्या अकाउंटवरती. आता ब्रोकरच्या अकाउंटवरती काम करायचं झालं तर कसं करायचं ते आपण बघूया. त्या अगोदर आपल्या बरोबर इंडिकेटरमध्ये काम करतात, सर्वांना इंडिकेटर समजलेला आहे, लाईव्ह मध्ये मी शिकवलेलं आहे, जे आपलं स्वतःचं इंडिकेटर आहे, जे मी वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवलेलं आहे, त्याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. पुढे बरेचसे लोक आपल्याबरोबर क्लास पण करतायत, बऱ्याचशा लोकांना क्लास करायचा सुद्धा आहे, टाइम मिळत नाही, टायमिंग कसं ऍडजस्ट करायचं, काय करायचं ते सर्व काही तुम्ही समोर दिसणाऱ्या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. कोणी नोकरदार आहेत, कोणी बिझनेसमॅन आहेत, सर्वांचं टायमिंग आम्ही ऍडजस्ट कसं केलेलं आहे ते तुम्हाला समजेल. तुम्ही आलात तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटवरती. आता ब्रोकरच्या अकाउंटवरती तुम्ही इथं आल्याच्या नंतर पुन्हा कॅन्डल डेली आहे, इथे तुम्ही काय केलं, हॅकनाशी केलं. इथं आल्याच्या नंतर इचिमोकू मी पुन्हा लावलेला आहे, त्याला शो करायचं. त्याच्यानंतर इथे पुन्हा तेच करायचंय, 44 44 44 आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेज लावायचं आहे 55चा आणि पुन्हा तुमच्या इचिमोकूमधली जी सेटिंग आहे त्या स्टाईलमध्ये जाऊन पहिले 3 लाईन काढून टाकायची आहे. इथं बघू शकता तुम्ही. आता इथे तुम्ही बघू शकता ज्यावेळी इथे रिलायन्स लावलेला आहे, म्हणजे सगळ्या ठिकाणी काम होतं, इथे रिलायन्स लावलेला आहे. आता इथे बघू शकता तुम्ही सेल करताना आणि बाय करताना ही बाय लेवल आपली इथे येत नाही.
सेल लेवल इथं आले आणि रिलायन्सला सेल केला, त्यावेळी इथून किती पैसे मिळाले इकडे जवळजवळ 141 पॉईंट. बाईंग कुठे मिळाली तर बाईंग इथे मिळालेली आहे आणि बाईंग आपण इथून घेतली. जर इथून नाही भेटली तुम्हाला तर बाईंग तुम्हाला इथून भेटलेली आहे आणि इथून जी भेटलेली बाईंग आहे ती खूप चांगल्या प्रकारात पैसे कमवून देते. आता इथं ग्रीनच आहे आणि या ग्रीनच्या खाली तुमचा 55चा मुव्हिंग ॲव्हरेज नाही, म्हणजे तुम्हाला इथं निघायचं नाही. ओके, पुन्हा इथं बाईंग मिळाली तुम्हाला आणि पुन्हा बाईंग मिळाल्याच्या नंतर ग्रीन मधूनच बाईंग करायची आहे. ती ग्रीन बाईंग इथं आहे, तर इथून बाईंग पुन्हा इथं तुम्हाला मिळाली 125 पॉईंट. तुम्ही इथून पुन्हा सेल केलेला आहे, रेड एरिया आहे, रेड एरियाच्या खाली इथं सेल केलेला आहे आणि पैसे मिळाले 264 पॉईंट. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं काम करू शकता. आता इथं सुद्धा तुम्हाला ते काम करायला मिळतं, इथं सुद्धा काम करायला मिळतं. त्या पद्धतीनं ज्या ज्यावेळी तुम्ही काम करणार तर खूप चांगल्या लेवलला इथं पैसे मिळत असतात. इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे पैसे मिळत असतात. तर तुम्ही इथे आता इथे सुद्धा बघा तुम्ही किती पैसे मिळत आहेत, जवळजवळ 297, 300 म्हणजे जवळजवळ 1.5 लाख रुपये मिळत आहेत. इथे बघू शकता, इथे बघू शकता, इथे सुद्धा ग्रीन आहे आणि या ग्रीनवरून तुम्ही बाईंग केले 177 पॉईंट. इथे बघू शकता, इथे ग्रीन आहे एरिया आणि इथे 130 पॉईंट. आता हे झालं तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटवरती. सर्वात जास्त ॲक्युरेसी तुम्हाला जर हवी असेल तर tradingview वरती करा. तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटमध्ये आणि याच्यामध्ये थोडासा फरक पडत असतो, कारण रिअल टाइम डेटा जो असतो तो तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटवरती येईलच असं नसतं. त्यामुळं टाइम डिकेचा जो डाटा आहे 5 सेकंड डिके असतो, त्याच्यानंतर 10 सेकंड डिके असतो. कोणत्या ब्रोकरनी कोणता डाटा घेतलाय त्याच्यावरती तो फरक असणार. बरं, पुढे आता तुम्ही इथे गेलात आणि इंट्राडे करायचंय तुम्हाला, तर तुम्हाला इंट्राडे सुद्धा करता येतो. आणि इंट्राडे करताना तुम्हाला इथे कॅन्डल लावायची आहे 1 मिनिटाची. बरं, त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक हे दाखवतो की आमचं इंडिकेटर काम कसं करतं. आमचं जे इंडिकेटर आहे ते आहे equity bajar ऑप्शन 1. आणि इथं काय होतंय, इथे आपल्याला बघू शकताय तुम्ही इथून बाईंग केली आपल्या इंडिकेटरला. हे लाईव्ह मध्ये मी ट्रेनिंग देतो जवळजवळ 258 पॉईंट SBI ला जवळजवळ. आता इथं सुद्धा पुन्हा बाईंग आली होती, जवळजवळ 58 पॉईंट मिळाले. इथं सेलिंग आली होती या ठिकाणी, तर ही सेलिंग आल्याच्या नंतर इथं तुम्हाला जवळजवळ 94 पॉईंट मिळालेले आहेत. पुन्हा सेलिंग कुठे आहे, सेलिंग तुमची इथं आहे. तर ही जी आहे 32 पॉईंटची आहे आणि इथं बाईंग आलेली आहे. ती बाईंग सुद्धा तुम्हाला इथे जवळजवळ 44 पॉईंट देऊन गेले आणि अजून सेल नाही झालाय तर जवळजवळ हे 75 पॉईंट इथं सुद्धा मिळालेले आहेत आणि हे प्रत्येक वेळी खूप चांगले पैसे आहेत. याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही समोर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, अधिक माहिती तुम्हाला मिळू शकते. आणि पुढे जाऊया इंट्राडे वरती काम कसं करायचं बघण्यासाठी. इचिमोकू आला आणि 5 मिनिटाची आम्ही कॅन्डल लावली आणि त्याला हॅकनाशी केली. बस, फरक एवढाच आहे. उदाहरण, ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवतोय त्याच दिवशीच बघूया. पुन्हा तेच 55च्या वरती कॅन्डल आहे, ग्रीन झोनच्या वरती आहे, तुम्ही इथं बाय केलात आणि याच दिवशी बघू शकता किती पॉईंट मिळाले, 17 पॉईंट मिळाले. तर हे खूप चांगल्या लेवलला तुम्हाला पैसे मिळतात. इथे बघू शकता तुम्ही सेलिंग, इथे सेलिंग तुम्हाला केली, पैसे किती मिळाले, 3 रुपये 50 पैसे. इथे तुम्हाला बाईंग आलेलीच नाही, इथे तुम्हाला बाईंग आले, इथे बाईंग आली 1 रुपये 45 पैसे. जेवढा तुमचा स्टॉप लॉस तेवढाच तुम्हाला पैसे नक्कीच मिळत असतात. इथे बघू शकता 7 रुपये 10 पैसे. इथे बघू शकता तुम्ही बाईंग कुठं आहे, इथे, म्हणजे इथं बाईंग होणार 4 रुपये 75 पैसे. इथे तुमची सेलिंग होणार, सेलिंग या एरियामध्ये होणार, सेलिंग या एरियामध्ये होणार. प्रत्येक ठिकाणी तुमची सेलिंग आहे. तर ही सेलिंग तुम्हाला 14 पॉईंट बनवून देते. ही सेलिंग तुम्हाला इथून 6.5 पॉईंट, 6 रुपये 80 पैसे बनवून देते. तुमची इथं पण सेलिंग आहे 3.5 पॉईंट. इथं तुमची बाईंग आहे, ही बाईंग तुम्हाला खूपच चांगले पैसे बनवून देते, जवळजवळ 31 पॉईंट, आणि ते पण खूप चांगल्या ठिकाणी आहे. इथं सुद्धा आहे. इथं जर तुम्ही बाईंग केलात तरी सुद्धा तुम्हाला इथे जवळजवळ 8 रुपये 85 पैसे मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही इंट्राडेला सुद्धा याच्यावरती काम करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांना नातेवाईकांना जरूर शेअर करा. धन्यवाद.